आणि आज ज्यावेळेला बारा तारीख उजाडली त्यावेळेला माझ्या मनामध्ये सहजच विचार येऊन गेला की अरे, आज जर दादा असते तर आपण एकत्र झाल्याचं चित्र महाराष्ट्राला पाहायला मिळालं असतं. आता त्यानंतर ज्या ज्या काही घटना घडल्या त्याला आपण सगळेजण साक्षीदार आहोत. आता त्याच्याच नंतरच्या बाबतीतली काय आहे त्यांचे वरिष्ठ निर्णय घेणार आहेत, त्यामुळे आज त्या विषयावरती मी काही फारसं भाष्य करू इच्छित नाही.
अण्णा, इच्छा तुमची दिसतीये, तुमच्याकडनं किंवा तुमच्या सगळ्याच वरिष्ठ नेत्यांकडनं ही इच्छा अगदी दादा गेल्यानंतर सगळ्यांनीच बघितलं, तिकडून कोणी रिस्पॉन्स देत नाही अण्णा.
मी आता या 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 संदर्भामध्ये आणखी काही मी भाष्य करू इच्छित नाही, पण आज दादा असते तर आमच्या सर्वांच्या दृष्टीने एक अतिशय आनंदाचा दिवस तो ठरला असता, एवढंच मी सांगू इच्छितो.
साहेबांच्या.